मुंबईतील विक्रोळीत गणेशोत्सवातून मोबाईल व्यसनमुक्तीचे आवाहन, दर्शना गोवेकर गायकवाड यांनी साकारला देखावा. मोबाईलच्या वाढत्या वापरामुळे मानवी जीवन बदलले आहे. मोबाईलच्या स्क्रीनमध्ये माणूस इतका मग्न होतो की आपल्या आजूबाजूला काय घडत आहे याचे भान राहत नाही. म्हणूनच मोबाईलचा अतिरेक टाळण्यासाठी घरगुती गणेशोत्सवाच्या सजावटीतून विक्रोळीतून दर्शना गोवेकर गायकवाड यांनी संदेशात्मक देखावा साकारला आहे. मोबाईलच्या अतिवापरापासून लोकांची सुटका होऊ दे, सामाजिक भान असलेला समाज घडू दे, असे साकडे गणरायाला त्या घालतायत. देखावा तयार करण्यासाठी त्यांना पंधरा दिवसांचा कालावधी लागला. कीपॅडचे मोबाईल असताना आणि स्मार्टफोन आल्यानंतर बदललेले मानवी जीवन यावर संदेश आणि देखावा साकारण्यात आला. सजावटीसाठी पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर केला आहे. स्मार्टफोनमध्ये आपण कसे गुरफटून गेलो आहोत हे या सजावटीतून दाखवण्यात आले आहे. दर्शन यांनी सांगितले की आजकाल सगळेच मोबाईलवर इतके व्यस्त असतात की कुटुंब, मित्र किंवा आपल्या आजूबाजूला लोकांचा विसर पडतो. मोबाईलच्या व्यसनामुळे आपले आरोग्यही बिघडत आहे. म्हणूनच मी या गणेशोत्सवाच्या निमित्ताने लोकांचे लक्ष याकडे वेधले आहे. ही सजावट तयार करण्यासाठी मला नताशा, निकिता पांगे, सिद्धेश शिंदे, अनिरुद्ध साळवे, जय चव्हाण, गणेश अंगणे यांची मदत केली. या निमित्ताने दर्शन यांनी आवाहन केले आहे की आपण सगळे मिळून मोबाईलच्या या व्यसनावर मात करण्याचा प्रयत्न करूया. आपण आपल्या जीवनात मोबाईलचा आवश्यकतेनुसार वापर करून आपले आरोग्य चांगले ठेवू शकतो आणि आपल्या कुटुंबासोबत अधिक वेळ घालवू शकतो. सदर देखाव्यात आजी आजोबा आणि नातवंडे खेळताना दाखवण्यात आले आहेत. पूर्वीची जीवन पद्धती आणि आताचं जीवन याबाबत संदेश देण्यात आला आहे. जेवताना बसायला पूर्वी आणि आता असणारा फरक यावर भाष्य करण्यात आले आहे. Bureau report, Dombivli Fast, Mumbai.
नमस्कार, मी दर्शना गोवेकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी माझ्या देखाव्यातून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. दहा-वीस वर्षापूर्वीचा कीपॅडवाला मोबाईलचा काळ आणि आताचा स्मार्टफोनचा काळ मी या देखाव्यातून दाखवला आहे. दहा-वीस वर्षापूर्वीची स्थिती ठीक होती. लोकं एकत्र यायची, बोलायची, गप्पा मारायची. आई लहान मुलांना गोष्टी सांगून जेवण भरवायची. मैदानी खेळ व्हायचे. लगोरी, खो-खो यासारखे खेळ देखील खेळले जायचे. परंतु आताची स्थिती पाहता लोकं जेवताना देखील मोबाईल बघतात. आई लहान मुलाला भरवताना मोबाईल दाखवून जेवण भरवते. लोकं एकत्र भेटली की मोबाईलवर असतात. त्याचप्रमाणे मोबाईलचा स्क्रीनचा वापर हा वाढला आहे. लोकांना डोळेदुखी, मानदुखी यासारख्या आजारांना सामोरे जावे लागले आहे. मी गणरायाला हेच साकडं घालते की मोबाईलचा वापर कमी व्हावा.
ज्येष्ठराजं ब्रह्मणः ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नु सीदसादनम्. ॐ महागणपतये नमः.